नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला eggslollipop कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चिकन लॉलीपॉप तर तुम्ही खाल्लेच असतील, पण हे eggslollipop खायला अतिशय सुंदर असे लागतात, भन्नाट लागतात. तुम्हीही एकदा ट्राय करून पहा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. eggslollipop बनवण्यासाठी मी इथे 6 अंडी मीठ घालून उकडवून घेतले आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये मी इथे अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा भरून धणे पावडर घेतली आहे, 1 चमचा आलं लसूण घेतलेला आहे मी किसून आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. ब्रेड क्रम्स घेतलेला आहे थोडेसे मी आणि एक अंड फोडून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण पुढची प्रोसेस बघूयात. आता पहिल्यांदा आपण अंडी किसून घेऊयात किसणीवर. छोट्या किसणीवरती मी हे अंडे किसून घेणार आहे. छोटी म्हणजे ही पहा या साईजची, ही जास्त छोटी आहे, जास्तच बारीक आहे, त्यापेक्षा जराशी मोठी. त्याने मी अंडे किसून घेते. अंडे किसून झालेत. आता यामध्ये मी सर्व इन्ग्रेडियंट्स घालून घेते. आलं लसूण, मिरची, धणे पावडर, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट. त्यासोबतच मी इथे कोथिंबीर घालते आणि कांदासुद्धा घालते. अर्धा चमचा मीठ घालते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेते आणि याचा एक गोळा बनवून घेते. म्हणजे जसं आपण पीठ मळतो चपातीसाठीचं तसं हे मळून घ्यायचं आहे, फक्त मिक्स करायचं. म्हणजे सर्व इन्ग्रेडियंट्स इथे एकजीव करून झाले आहेत. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात.
जसे आपण लाडू वळतो त्याप्रमाणे हे छोटे छोटे आपण गोळे असे बनवून घेऊयात. हे पहा, आणखी एक दाखवते. तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी हे सर्व गोळे करून घेते. त्यानंतर पुढची प्रोसेस आपण बघूयात. 6 अंड्याचे इथे 18 बॉल्स झालेले आहेत माझे बनवून. चला तर मग आता आपण हे फ्राय करायला घेऊयात. फ्राय करण्याआधी आपण हे बॉल्स अंड्यामध्ये डीप करून ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घेऊयात पहिल्यांदा. त्यामुळे काय होईल, आपल्याला झटपट हे फ्राय करता येतील. चला तर मग आता आपण पहिल्यांदा हे कोट करून घेऊयात, डीप आणि कोट करून घेऊयात. आता ब्रेड क्रम्सने कोट करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी हे सर्व बॉल्स अंड्यामध्ये डीप करून ब्रेड क्रम्सने कोट करून घेते. त्यानंतर आपण हे फ्राय करून घेऊयात. हे पहा, इथे आपले सर्व बॉल्स अंड्यामध्ये डीप करून ब्रेड क्रम्सने कोट करून झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करायला घेऊयात. तेल मी गरम करायला ठेवलं आहे. चला तर मग आता आपण हे सर्व बॉल्स फ्राय करून घेऊयात. इथे आपलं तेल गरम झालंय. आता यामध्ये एक एक बॉल्स आपण हळूच सोडूयात. हे मी आत्ताच भजी तळलेलं तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये मावतील एवढेच बॉल्स आपण घालायचे आहेत. गॅसची फ्लेम मी इथे मीडियम टू लो ठेवली आहे. एका साईडने फ्राय झाले की आपण दुसऱ्या साईडने फ्लिप करून घेऊयात. ब्राऊन रंग येईपर्यंत आपण हे फ्राय करायचे आहेत.
एवढं तेल मला पुरेसं होणार आहे म्हणून यामध्ये मी तेल आणखी घातलं नाही, कारण मी यामध्ये भजी तळले होते थोड्या वेळापूर्वीच, तेच तेल मी इथे वापरत आहे. हे पहा, इथे आपले हे फ्राय करून झाले आहेत, मस्त ब्राऊन रंग आला आहे. हे पहा, आता मी हे सर्व पहिल्यांदा प्लेटमध्ये काढून घेते, त्यानंतर आपण बाकीचे सर्व फ्राय करून घेऊया. हे तेलामध्ये सोडताना अगदी अलगद सोडायचे, तेल उडता कामा नये अंगावर, त्यासाठी. चला तर मग आता मी हे सर्व फ्राय करून घेते. ते आपले एग लॉलीपॉप्स खाण्यासाठी तयार आहेत. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. हे लॉलीपॉप तुम्ही टोमॅटो सॉस, मायोनीज किंवा हिरव्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. अतिशय भन्नाट असे लागतात हे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत खमंग अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.